चांगलं वाटतंय, सुंदर आहे रे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि संक्रांत आहे. संक्रांत म्हणजे आता मकर संक्रांतीचे दिवस चालू आहे, वाणाचे दिवस चालू आहे, हळदी कुंकू बऱ्याच ठिकाणी चालू असेल. तर आज मी बाजारात जाणार आहे वाण घ्यायला, म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा विचार आहे, म्हणजे मी दरवर्षीच करते. तर त्यासाठी चांगलं मस्त छान असं वाण घ्यायचं आहे, त्यासाठी मी चालली आहे बाजारात आणि माझ्यासोबत माझी एक मैत्रीण चालली आहे. तर तिथला व्हिडिओ मी म्हणजे जे काही आता राहणार आहे ते शूट करणारच आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आत्ता वाजलेले आहे सव्वा बारा आणि आता आम्ही निघत आहोत. मी आत्ताच एक व्हिडिओ शूट केलेला आहे. तर सोनल्स रेसिपीजवरती आपले एक हजार सबस्क्रायबर्स होतच आले आहे, त्यासाठी मी गिव्ह अवे अनाऊन्स केलेला आहे, म्हणजे करणार आहे. तर त्यासाठीच एक छानसं रिमाइंडर, नोटिफिकेशन म्हणा, तर ते मी पोस्ट करेल, म्हणजे केलं असेल मंडेला मी पोस्ट केलेलं असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी मिळणार असेल किंवा शनिवारी <laughs> हा व्हिडिओ जोपर्यंत मिळेल ना तोपर्यंत मी ऑलरेडी कदाचित तिथे पोस्ट केलेलं असेल किंवा करेलच. तर त्यासाठी मी आत्ताच व्हिडिओ शूट करून झालेला आहे. इथे रिंग लाईट आणि इथेच बसून मी आत्ता शूट केलं. आता मला जायचं आहे बाजारात. चला तर सगळ्यात आधी तिच्याकडे जाऊया. आणि आज मी एकदम शॉर्टकट मारलेला आहे, इडली केली होती इथे, आणि कारण म्हटलं जायचं आहे तर मग जास्त तामझाम करायला नको. आणि सांबार केला आहे, चटणी केली आहे टोमॅटोची. आणि आणि ही जी रेसिपी आहे इडलीची ती मी सोनल्स रेसिपीजवरती ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, ती बघा बघा. त्यामध्ये हिवाळ्यामध्ये ना आंबट येत नाही लवकर किंवा फर्मंट होत नाही, लवकर फुगत नाही इडलीचं पीठ, तर त्यासाठी मी भरपूर टिप्स सांगितलेले आहे. आणि इडली तर आहा काय म्हणजे लुसलुशीत मऊ झालेली आहे. तर ही सगळी रेसिपी आणि ही जी प्रोसेस आहे ती सोनल्स रेसिपीजवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी माझ्या मैत्रिणीकडे आली आणि ती रेडी झालेली आहे. आता आम्ही दोघं पण निघत आहोत. तर इथे आमचं हे शूट करण्यासाठी तिच्या हजबंडनी छान मदत केली. ही बा ही माझी मैत्रीण. हाय, आणि आता आज जाऊ मस्त मार्केटमध्ये आणि फिरून येऊ.
हो, आणि मस्त शॉपिंग करू.
<laughs> इथे छान तयार झाल्यानंतर आम्ही थोडेसे फोटो काढले आणि मग निघालो मार्केटमध्ये. हे आवडलं मला. हे कितीला म्हटलं?
नव्वद रुपये.
एक पीस एक पीस नव्वदला ग. हे बघ, सेमच प्राइस आहे ना?
नाही, हे ऐंशी रुपयाची, हे सत्तर रुपयाची.
येते का? मी नाशिकच्या मेन रोडमध्ये आलेली आहे आणि कानडे मारुती लेनमध्ये इथे ही दुकान आहे. काय कुलस्वामिनी आणि अजून बाजूला एक दुकान होतं. तर तिथे भरपूर छान छान वस्तू होत्या, पण मला ही जे वस्तू होत्या ह्या काही युजफुल वाटत नाही किंवा मग हळदी कुंकू फक्त लावण्यासाठी वगैरे छान होतं, पण भरपूर महाग पण होतं, रिझनेबल पण होते काही. तर असं काही तुम्ही बघू शकता, हे तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. असं त्याला हँडल आहे आणि हे ते नव्वद रुपये म्हणत होते. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, डझनचा भाव वेगळा आहे, एका वस्तूचा भाव वेगळा आहे, तुम्हाला किती पाहिजे त्यावरती डिपेंड आहे. तर खूप छान कलेक्शन होतं. इथे भरपूर दुकानं आहे, तुम्ही बघू शकता. हे त्याच्याच बाजूचं दुकान होतं. इथे पण कलेक्शन खूप छान होते आणि प्राइस पण चांगली होती, जास्त खूप महाग पण नव्हते, पण व्हरायटी भरपूर होती. तुम्ही इथे पण बघू शकता, अगदी त्याच्या बाजूलाच होतं. मला वाटतं हे तोरण हँडीक्राफ्ट असं नावाने लिहिलेलं होतं, सुंदर होतं. इथे काही वस्तू बघून झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दुकानांमध्ये पण बघायचं ठरवलं. म्हटलं एकाच ठिकाणी नाही बघूया, सगळीकडे बघूया आणि त्यानंतर खरेदी करूया. तर पुढे आम्ही थोडं चालत गेलो आणि मग इथे ऑनेस्टी असं नावाचं एक दुकान होतं. तिथे बाहेरूनच पर्स वगैरे किंवा हँडबॅग्स अशा बऱ्याच वस्तू अडकवलेल्या दिसल्या, छान दिसत होतं. मग तिथे आम्ही आत गेलो. हे पेड प्रमोशन नाही आहे, पण खरंच कलेक्शन छान होतं.
Tell me what you're looking for. Yeah, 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 yeah. Do you love me? Do you love me? What do you know?
त्यांना वापरायला, हा भाजी वगैरे असं साठी वापरायला.
फिफ्टी सिक्स्टीच्या रेंजमध्ये लागले तर ते आयटम येईल. पूजा प्लेट्समध्ये लागले तर पंचवीस तीस चाळीस पर्यंत हे पण येतील तुम्हाला.
अशी बिग शॉपी पण तुम्ही देऊ शकता.
हे कितीला पडते?
आठ ते दहा किलो कॅपॅसिटी, फिफ्टी रुपीज.
मॅडी, तो वरचा राऊंडवाला ट्रेचा रेट काय सांग बरं त्यांना.
वन थर्टी सेवन.
हे पण देऊ शकतो चारशे ऐंशी पन्नास होती सत्तर चाळीस तुमची भारी चोवीस कॅरेटवाली.
हे कसं आहे?
इथे त्यांनी मला त्यांचं कार्ड दिलं आणि यावरती सांगितलं आणि बऱ्याच म्हणजे कलेक्शन इथे छान तर होतंच, पर्स, हँडबॅग्स, त्यानंतर पिशव्या, वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या होत्या. त्यानंतर जे पॅकेजिंग आयटम असतं ते पण भरपूर होतं. म्हणजे काही गिफ्ट वगैरे आपल्याला पॅक करायचे असेल किंवा एक हॅम्पर वगैरे पॅक करायचं असेल त्यासाठीचं भरपूर मटेरियल यांच्याकडे होतं आणि खूप सुंदर होते. हे बघा, इथे छानसं हे एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे भरून मस्त पॅकेजिंग करून एक गिफ्ट हॅम्पर तयार करू शकता. असे बरेच होते. त्यानंतर इथे, अ, बाजूलाच एक गल्ली होती, तिथून आतमध्ये जायचं होतं आणि तिथे छोटे छोटे दुकानं होते. तर तिथे एक ब्राह्मणी, अ, अ, कलेक्शन असं काहीतरी एक नाव होतं. तर तिथे पण कलेक्शन खूप छान होतं आणि तुम्ही बघू शकता ही जी पर्स होती ह्या सगळ्या पर्स तीस चाळीस रुपयाला होत्या. एक्झॅक्ट मला आत्ता आठवत नाही आहे कितीला होत्या, पण पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस इतक्या रुपयापर्यंत तुम्हाला, अ, इथे मिळणार होते. इथे पण बरेच कलेक्शन होतं. या ज्या इथे पर्स मी हातात घेतल्या होत्या त्या पंचवीस ते तीस रुपयापासून होत्या आणि इथे मी वरती जी हँडबॅग, अ, त्याला हात लावला ती एकशे पंचवीस रुपयाला होती. तर छान होती, म्हणजे असं तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे करायचं असेल तर छान होत्या पर्स वगैरे.
Tell me what you're looking for. Yeah, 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 yeah. Do you love me? Do you love me? What do you know?
या ज्या माझ्या हातात पर्स आहे त्या चाळीस रुपयाला म्हणत होते. क्वालिटी पण छान होती. मग थोडं आम्ही गाडीने फिरलो आणि मी इथे गाडी चालवत होती. ही माझी मैत्रीण मस्त कॅमेरा पकडून होती. अरे हिचं नाव तर सांगायचंच राहिलं, हिचं नाव आहे तेजस्विनी. खूप गोड आहे आणि स्वभाव पण खूप छान आहे. खूप दिवसांची मैत्री झालेली आहे आणि अडीअडचणीला अगदी धावून येते. मग आम्ही पुढे गाडीनेच फिरलो. इथे तुम्ही बघू शकता मस्त, अ, कपड्यांची, ब्लाऊजची बरीच दुकानं आहे. आता तुम्ही दही पुलावरती जर फिरला असाल, म्हणजे जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असाल तर तुम्ही तुम्हाला दही पूल हे माहितीच असेल. इथे भरपूर दुकानं आहे आणि सगळं रिझनेबल रेटमध्ये मिळतं.
इथे बरीच दुकानं तर आहेच, असे गाळे पण लावलेले असतात समोर समोर, तिथे पण भरपूर छान छान मिळतं. इथे तुम्ही बघू शकता सव्वीस जानेवारीच्या ओकेजनसाठी मस्त पांढरा, ऑरेंज आणि हिरवा असे कपडे लावलेले आहे, तर तुम्ही इथे घेऊ शकता. भरपूर दुकानं आहे, ड्रेसेस, त्यानंतर मटेरियल. इथे हे रुमालांचं दुकान आहे, त्यानंतर गाऊन मिळतात. तर असंच भटकत भटकत आम्ही एका ब्लाऊजच्या दुकानात गेलो आणि तुम्ही बघू शकता इथे छान असे स्लीवलेस ब्लाऊज आहे, कुठल्याही कलरचे मिळून जाईल तुम्हाला इथे. असं छोटंसं दुकान होतं आणि छान होतं कलेक्शन पण. इथे के के पटेल एक दुकान आहे, त्याच्या बिलकुल अपोजिट साईडला हे दुकान होतं. इथे रिझनेबल रेटमध्ये तर चांगले ब्लाऊज होते, पण मला थोडा अजून हेवी पाहिजे होता, तर मी इथे बघितलं, पण मला जसं पाहिजे तसं ब्लाऊज काही इथे मिळाला नाही. मग आम्ही थोडंसं बघितलं आणि मग या दुकानातून बाहेर पडलो. मग निघता निघताच इथे माझं लक्ष या ब्लाऊजकडे गेलं, तर मला हे थोडं आवडलं, बघितलं, पण मग घातल्यानंतर असा थोडा छानसा लुक नव्हता येत, म्हणून मग मी काही घेतलं नाही. मग परत एकीकडे गाडी लावली आणि परत थोडंसं पायी फिरलो. मग इथे थोडीशी कपड्यांची खरेदी आमची. आता आम्ही शॉपिंगला गेलो आणि बाया जर शॉपिंगला गेल्या तर कपडे खरेदी केले नाही असं तर होतच नाही. तर मी वाण आणायला गे गेली, वाण तर घेतलं, पण सोबत थोडीशी कपड्यांची शॉपिंग पण झाली, म्हणजे माझी नाही, माझ्या मैत्रिणीची. मग त्या ब्लाऊजच्या दुकानाच्या समोरच अगदी एक छानसं हे स्टॉल लावलेलं होतं त्यांनी, तर इथे छान कलेक्शन दिसले, छान वाटले. मग आम्ही थांबलो आणि बघितलं दोन तीन. तर इथे मग माझ्या मैत्रिणींनी एक ड्रेस पण घेतला, छान होतं आणि दोनशे अडीचशे रुपयाला खूप चांगले चांगले कुर्ताज होते, त्यानंतर वन पीस वगैरे पण छान होते. मग हिचं घेऊन झाल्यानंतर मग आम्ही परत एका दुकानामध्ये गेलो, तिथे शूट करायचंच राहिलं, पण मग कलेक्शन छान होतं आणि सोनिका म्हणून एक दुकान होतं, तर तिथे मॅचिंग ब्लाऊज वगैरे सगळं मिळत होतं. तिथे मी हा ब्लाऊज घेतला, थोडा महाग पडला, पण मला थोडा हेवी ब्लाऊज घ्यायचा होता, तर मी हा घेतला. तर हे असं ब्लाऊज पीसचं दुकान होतं, कट पीसचं दुकान होतं, भरपूर व्हरायटी होती आणि सोनिका असं नाव होतं. त्यानंतर आम्ही येता येताच मग परत पुढे आलो आणि मग आम्हाला हे बांगड्यांचं दुकान मिळालं. हे जे बांगड्यांचं दुकान आहे ना, खादीच्या समोरचं आहे, तर एक खादी दुकान आहे, तर त्याच्या समोरचं हे मस्त छोटंसं स्टॉलच आहे, म्हणजे ठेला लावून ते बांगड्या विकतात, पण ते काकांकडे खूप छान कलेक्शन असतं. तर ही तेजस्विनीच्या बऱ्याचशा बांगड्या तिने इथूनच घेतलेल्या आहे आणि तिच्या बांगड्या मी पण घालते. मग आम्ही बघत होतो कोणती छान दिसते आणि दोनशे अडीचशेला छान होतं, सगळं कलेक्शन छान होतं.
तिकडे बघ ते लालच्या बाजूच. हा, छान वाटत ते. बघू. छान आहे ना? कितीला आहे ते?
हे कितीला आहे? दोनशे वीस.
तुला कोणती बरी वाटते? हा पण मल्टी कलर आहे, सगळ्यावर जाईल.
असे आहे ना तुझ्याकडे?
नाही आहे, माझ्या मते आहे वाटतं. यामध्ये छोटी साईज आहे. नाही ना, माझ्या मापाची साईज नाही ते.
शॉपिंग झाली आणि शॉपिंग झाल्यानंतर काही खाल्लं नाही असं तर होणारच नाही. मग आम्ही इथे मस्त हे pineapple juice with ice cream खायला आलो. तर हे समर्थ ज्यूस सेंटर आहे आरकेलाच, अगदी मंदिराच्या जवळ. नाशिककरांना माहिती असेल. आणि यांची इथे तेजस्विनीनी फ्रीमध्ये ॲड केली.
काय ग माय pineapple?
Pineapple ice cream, pineapple with ice cream खाती आहे आणि हे मस्त आहे आणि खूप नाशिकमध्ये फेमस आहे. तर एकदा तुम्ही नाशिकला आल्या पायनॅपल आईस्क्रीम नक्की ट्राय करा, एकदम मस्त.
आणि खाल्ल्यानंतर घरच्यांसाठी पार्सल तर न्यायचंच असतं. मग इथे आम्ही पार्सल पण घेतलं आणि मग निघालो. आता वाजलेले आहे साडेचार, चार वाजून दहा मिनटं झालेली आहे आणि आम्ही साडेतीनला वगैरे आलो असेल. भरपूर शॉपिंग केली, म्हणजे शॉपिंग जास्त नाही केली, भरपूर वस्तू बघितल्या आणि आता मी तुम्हाला इथे दाखवलं असेलच. शॉपिंग पण झाली. माझ्या मैत्रिणींनी मस्त शॉपिंग केलेली आहे, मी पण भरपूर शॉपिंग केली. मी म्हणजे स्पेशली वाण घेतलं, तिने वाण नाही घेतलं, तिचं वाण स्पेशली कोल्हापूरवरून येतं. तर आज आम्ही मस्त फिरायला गेलो, शॉपिंग केली, भरपूर प्यायलो, खाल्लं तर नाही कारण तिचा उपवास होता, त्यामुळे फक्त आम्ही ज्यूस वगैरे पिलं. तर हे तुम्हाला बघायला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.